तर नमस्कार मित्रांनो, मी अविनाश जाधव व माझा सहकारी वर्ग आज आम्ही आलेलो आहोत अ, सांवदे गोरसई कडून जाणारा कवाडपर्यंतचा रस्ता आहे कॉन्क्रीट करण्याचा. त्या रस्त्यावर आज आम्ही पाहणी करायला आलेलो आहेत. मी याच्या आधी पण येऊन गेलेलो आहे. तर माझ्या लक्षात असं आलं की या लोकांनी जे काही खोदकाम चालू केलेलं आहे त्या खोदकामामध्ये अ, जे खोदकाम एक फुटाच्या वर असायला पाहिजे त्या प्रकारचं खोदकाम यांनी केलेलं नाहीये. तुम्ही बघू शकता इथे खाली की यांनी किती इंचाचं खोदकाम केलेलं आहे, जवळजवळ तीन ते चार इंच फक्त खोदकाम केलंय. आणि या रस्त्याची अ, खोदकामाची खोलाई वाटावी म्हणून यांनी अशा प्रकारे केलेलं आहे. पुढे जाऊन अ, तुम्ही बघाल तर पुढे यांनी क- वरचं डांबरीकरण जे आहे त्याचे पूर्ण आवरण काढून दोन्ही साईडला रस्त्याच्या मांडलेलं आहे. म्हणजे बघणाऱ्याला काय लक्षात येईल की त्या रस्त्याची अ, खोदाई केलेली आहे, पण मूलतः तसं झालेलं नाहीये. यांनी खूप थूक लावण्याचा आणि लोकांना भुरळ पाडण्याचं काम यांनी केलेलं आहे. बघा, माझं हे व्हिडिओ व्हिडिओ बनवण्यामागचं कारण एकच आहे की हा जो रस्ता तयार करत लावलेला आहे यामध्ये जो काही पैसा खर्च होतो हा सर्वसामान्य जनतेचा पैसा आहे. तुम्ही आम्ही जो काही गव्हर्नमेंटला टॅक्स भरत असतो त्या टॅक्समधून या कामांना पैसा मिळत असतो आणि ही कामं जर अशा प्रकारची होत असतील तर कुठेतरी आपली अं, खूप मोठ्या आपल्यासोबत हे लोक खूप मोठा अं, आपला विश्वासघात करतायत. आपल्या पैशांना अशा प्रकारचं लुटण्याचं काम या अं, ही जी व्यवस्था आहे या व्यवस्थेचं चालू आहे. आणि माझं या रस्त्याला पूर्णपणे विरोध आहे. मी या रस्त्याच्या अं, जेवढे पण जीपीएस फोटो आहेत, व्हिडिओज आहेत त्या घेतलेले आहेत आणि या रस्त्यासंदर्भात मी अं, बांधकाम विभाग, स- सार्वजनिक बांधकाम विभाग यांच्याकडे मी तसा लेखी अर्ज सुद्धा दिलेला आहे, तक्रारी अर्ज, की जोपर्यंत तुमचा अधिकृत इंजिनियर त्यांनी इस्टिमेटची कॉपी घेऊन यावी आणि वर्क ऑर्डर ज्याच्या नावाने आहे, ज्या कुठल्या कंपनीच्या नावाने असेल ती वर्क ऑर्डर. आणि एवढा मोठा रस्ता बनवायचा म्हणजे आर एम सी प्लांट असणं गरजेचं आहे. तुमच्या त्या अं, ह्याच्या अं, तुम्ही जे टेंडरिंग केलंय त्या टेंडरिंगच्या क्रायटेरियामध्येच ते दिलं गेलेलं असेल की आर एम सी प्लांट आवश्यक आहे, ज्याचा आर एम सी प्लांट असेल त्यालाच ते काम मिळणार. मग असं सगळं असताना या लोकांनी त्या सगळ्या ज्या काही बाबी आहेत त्या बाबी पूर्ण केल्यात की नाहीत याचं आम्हाला पूर्णपणे स्पष्टीकरण द्यायचं, त्यानंतरच या कामाला सुरुवात केली गेली पाहिजे. तर अ, संबंधित जे इंजिनियर आहेत कुरेशी, मोबिन कुरेशी म्हणून, यांना मी त्या बाबतीत अ, हे या रस्त्याचे जीपीएस फोटो पा पाठवून कल्पना पण दिली होती आणि त्यांना फोनद्वारे कळवलं पण होतं की सर तुम्ही आम्हाला येऊन तिथे स्पष्टीकरण द्या, कारण आम्ही या जनतेचे मालक आहेत. ही सर्वसामान्य जनता या तुम्ही जे काही आज करताय ही सर्वसामान्य जनता या याची मालक आहे, कारण आमच्या पैशांमधून हे काम होणार आहे. त्याच्यामुळे तुम्ही आम्हाला स्पष्टीकरण देणं हे तुमचं काम आहे. तुम्ही जर त्याच्यात टाळाटाळ करताय, ठीक आहे, तुम्ही आम्हाला सांगताय की इलेक्शन पिरियड आहे, आम्ही आमच्या इलेक्शन ड्युटीला आहेत, मग सदरील कामाला स्थगिती द्या. तुम्ही ते सुद्धा करत नाहीयेत. म्हणजे काम चुकीच्या पद्धतीने होत असेल तर होऊ द्या, पण आम्ही आमचं धोरण सोडणार नाही. आम्ही आमच्या पद्धतीनेच चालणार, तुम्हाला फिरवण्याचं काम करणार, आमचे फोन उचलणार नाही. आज चार पाच दिवस झाले मी या मोबिन कुरेशी जे इंजिनियर आहेत त्यांना लगातार कॉल केलेले आहेत, पण त्यांनी माझ्या एकही कॉलचं उत्तर दिलेलं नाही. ते इथे आजपर्यंत आलेले नाही. जोपर्यंत ते आम्हाला स्पष्टीकरण देत नाही इथे येऊन या कामाच्या बाबतीतलं जे काही आहे, कॉन्क्रीटचं रस्त्याला किती आयुर्मान असतं, माझ्या माहितीप्रमाणे शासनाने बांधकाम विभागाकडून जो काही आयुर्मान दिलेला आहे तो तीस वर्षाचा आहे. मग तीस वर्षात जर या तीस वर्षाच्या आधीच, कारण आज आपण बघतोय कॉन्क्रीटचे रस्ते बनवल्यानंतर एक ते दोन वर्षात त्यांची विल्हेवाट लागते, पावडर उडायला लागते किंवा त्यांना भेगा पडतात, अशा प्रकारच्या रस्त्यांची कामं चालू आहेत. जर याला काय झालं या रस्त्याला, म्हणून याला काय झाल्यानंतर त्याची जिम्मेदारी, त्याची जबाबदारी कोण घेणार? इंजिनियरकडे आहे की संबंधित ठेकेदारकडे आहे? याला कोण जिम्मेदार असणार आहे? की त्यावेळेस पण तुम्ही परत सर्वसामान्य जनतेला जिम्मेदार ठरवणार, त्यांच्याकडून परत पैसा उकळण्याचं काम करणार, टॅक्सेस वाढवून, आणि मग परत रस्ते नव्याने बनवायचे. अशा प्रकारची थूक लावण्याची कामं बंद करा. माझं स्पष्ट म्हणणं आहे की तुम्ही या कामांकडे एकदम बारकाईने लक्ष दिलं गेलं पाहिजे. तुम्ही इथे येऊन आम्हाला स्पष्टीकरण द्यायचंय, नाही दिलं तर पुढची तयारी ही आमची आंदोलनाची असणार आहे आणि आम्ही आंदोलन केल्याशिवाय राहणार नाही. आम्ही अशातले नाही आहेत की रस्ता पूर्ण झाला आणि मग नंतर त्याच्यावर चर्चा करायची, अर्ज व्यवहार करायचे. रस्ता चालू करण्याआधीच त्याचं चांगलं संगोपन कसं करता येईल? एखाद्या बाळाला वाढवताना आपण त्याचं पूर्ण पालन पोषण करतो, त्यांना चांगल्या प्रकारे खाया प्यायला घालतो, तेव्हा त्याची वाढ चांगली होते. म्हणून इथे पण हे काम चालू करण्याआधीच तुम्ही त्याचं त्याच्यामध्ये काय काय दिलं गेलं पाहिजे, काय पुरवलं गेलं पाहिजे, कशा प्रकारे काम असलं पाहिजे, ते सगळं केल्यानंतरच ते काम चांगलं होणार आहे. म्हणून आम्ही या कामाला विरोध करणं केलेला आहे. मी लेखी सुद्धा विरोध केलाय आणि इथे प्रत्यक्षात येऊन पण विरोध केलेला आहे. तर आता आम्ही जाणार आहेत आज गीते साहेबांना भेटायला. त्यांचं याच्यावर काय मत आहे ते पण आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम करू. जय भीम, नमो बुद्धाय, जय महाराष्ट्र.